नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या एक सिस्टम डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आहे. शक्ती चक्रीवादळाचं कमी दाबात रूपांतर झालं आहे, ते हे अजून अस्तित्वात आहे. काही प्रमाणात बाष्प हे ओरिसा, पश्चिम बंगालवर तयार झालं आहे आणि विशेष म्हणजे चीनच्या समुद्रातून मोठ्या प्रमाणात बाष्प हे अरबी समुद्राच्या आणि बंगालच्या उपसागराच्या भागात, खास करून दक्षिण भागामध्ये प्रभावी ठरत आहे. त्यामुळे वातावरणात नेमकी काय बदल होणार हे आपण बघणार आहोत. सध्या आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, ओरिसा, थोडंफार छत्तीसगडमध्ये दाखवण्यात आलं आहे. थोडं विदर्भातही एक छोटं क्षेत्र आपल्याला चंद्रपूरच्या आजूबाजूने दिसतंय. थोडंफार क्षेत्र आपल्याला दक्षिण सिंधुदुर्गमध्ये निर्माण होऊ शकतं. त्यामुळे एकूणच आता पावसाच्या परिस्थितीमध्ये मध्य भारत, पश्चिम भारत, उत्तर भारत बऱ्याच प्रमाणात घट झाली आहे. आपण जर मान्सूनचा परतीचा प्रवास बघितला तर मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये आज प्रगती झाली आहे. दहा तारखेला महाराष्ट्राच्याही जवळपास आपण बघतो की इकडे अलिबाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जवळपास अकोला, अमरावतीपर्यंत, म्हणजे मध्य महाराष्ट्राचा, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भातील काही भाग या ठिकाणी मान्सूनने आज माघार घेतली. ही मान्सूनची माघार ही अतिशय जलद गतीने पुढे सरकण्याची शक्यता आहे. आपण बघितलं की तब्बल दहा बारा दिवस एकाच ठिकाणी मान्सून स्थिरावला होता, परंतु आता जशी जशी उघडीप तयार होते तसे मान्सूनची प्रगती होईल, कारण आर्द्रता जास्त असल्यामुळे मान्सूनची प्रगती होऊ शकलेली नव्हती. विदर्भाच्या आणि छत्तीसगडच्या काही भागामध्ये थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे, म्हणजे हे एक प्रकारची आर्द्रता आहे, त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये थोडा अडथळा निर्माण होतोय. परंतु तसा महाराष्ट्रातील बऱ्याच भागातील पाऊस उघडलाय. ही आर्द्रता बारा, तेरा किंवा चौदा तारखेला कमी होते. साधारण तेरा चौदा तारखेपर्यंतच मान्सूनचा संपूर्ण भारतातून परतीचा प्रवास झालेला असेल असा अंदाज आहे. म्हणजे दोन तीन दिवसातच आता मान्सून पूर्ण निरोप घेईल, कारण पंधरा तारखेपासून पुन्हा एकदा ईशान्य मान्सूनचं वातावरण सक्रिय होईल. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासात अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे चौदा तारखेपर्यंत संपूर्ण मान्सून माघार घेईल. फार लांबचा अंदाज बघणार नाही. विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती उद्या असण्याची शक्यता आहे.
बारा तारखेलाही विशेष वातावरण नाही आहे, थोडं पूर्व विदर्भात ढगाळ परिस्थिती आहे, या पलीकडे वातावरण नाही. थोडं पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, तर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. एवढा पुरता मर्यादित आपण हा अंदाज ठेवणार आहोत. आपण चौदा तारखेपर्यंत जर अंदाज बघितला एकत्रित तर आपल्याला महाराष्ट्रात फारसा पाऊस दिसत नाही. हा अंदाज सतरा तारखेपर्यंत पुढे सरकवला तर मात्र सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, लातूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीत पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. बाकी अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आपण बघतो की थोडं अजूनही छत्तीसगड, विदर्भ या भागात ढगाळ वातावरण असल्यामुळे या बाजूने मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकलेला नाही आहे. मात्र हळूहळू मान्सून पूर्ण माघार घेण्याच्या तयारीत राहणार आहे, कारण आपण बघतो थोडं वातावरण आपल्याला अजूनही विदर्भाच्या आणि छत्तीसगडच्या किंवा पूर्व मध्य प्रदेशच्या भागात आहे. त्यामुळे आपल्याला थोडं मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये अजूनही अडथळा आहे. आणि आपण अजूनही बघतो की मराठवाडा, थोडं विदर्भ ढगाळ वातावरण आहे आणि या कारणास्तव अजून थोडं मान्सूनच्या परतीच्या प्रवासात एक दोन दिवस अडथळा राहू शकतो. तेरा तारखेलाही थोडाफार अडथळा असणार आहे. मात्र मान्सून नावाची जी संकल्पना आहे हिला चौदा पंधरा तारखेपर्यंतच मुदत असते ऑक्टोबरच्या. त्यानंतर आपल्याला साधारण ईशान्य मान्सून सुरू होतो, त्यामुळे चौदा तारखेपर्यंत थोडाफार भागात मान्सून राहील. नंतर संपूर्ण मान्सून संपल्याची घोषणा हवामान खात्याकडून केली जाईल. महाराष्ट्रामध्ये थोडं पंधरा सोळा तारखेला वातावरण असू शकतं, कारण आपल्याला दूरचा अंदाज सांगायची सवय आहे, त्यामुळे अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज सांगताना आपल्याला समाधान होत नाही आहे. तर आपण बघतो की साधारणपणे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, साताऱ्याच्या भागात पंधरा आणि सोळा तारखेला वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. थोडं पूर्व विदर्भातही वातावरण होईल. या पलीकडे लगेचच मोठ्या पावसाचं वातावरण नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतीचं कामं करणं सोपं होणार आहे. परंतु कुठलेही बेफिकिरी न करता कामं उरकावी लागणार आहेत, कारण दिवाळीच्या काळामध्ये मोठ्या पावसाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. साधारणपणे आपण असं बघतो की चोवीस तारखेला सांगली, सोलापूर, लातूर, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागाकडे एक कमी दाब सरकण्याची शक्यता आहे. आता हा फार दूरवरचा अंदाज आहे, त्यामुळे यामध्ये सारखा बदल होत राहणार आहे. परंतु एक सावधगिरी म्हणून आपले कामं का उरकायची आहेत, आम्ही का सांगतो की तुम्ही कामं उरकवली पाहिजेत, तर याचा उद्देश हा आहे की मोठे पाऊस किंवा तीव्र अतिवृष्टीची परिस्थिती देखील या कमी दाबामुळे निर्माण होऊ शकते. शंभर, दीडशे, दोनशे मिलीमीटर पाऊससुद्धा काही भागात पडू शकतो, कारण हा तीव्र कमी दाब आहे. तर हा येऊ शकतो का यावर अजून शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे, परंतु शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे आपल्याला या अंदाजावर बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.